बदलापूर शहरातील चौक मोठे करण्याचं काम पालिकेअंतर्गत हाती घेण्यात आलेलं आहे आणि आता हीच मोहीम आपण बदलापूर पश्चिम डायरे चौक परिसरामध्ये बघत आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आता आपण बदलापूर पश्चिम डायरे चौक या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर बघत असाल तर एक भिंत होती, ती वाहतूक साठी जे आहे अडथळा निर्माण करत होती आणि तीच भिंत जी आहे आता पालिकेच्या अंतर्गत इथे तोडण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो मार्ग आहे वाहतुकींसाठी मोकळा झालेला आहे. इथून प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी देखील होत होती आणि अपघात देखील होत होते, कारण जाण्यासाठी फक्त एक थोडासा रस्ता होता ज्यामधून फोर चाकी वाहन, दोन चाकी वाहन जे आहे येत असताना रस्त्यामध्ये वाहतूक कोंडी होत होती आणि भरपूर वेळ बघा, आताही बघत असेल आपण तर एवढाच रस्ता जो आहे होता. मात्र पालिकेच्या निर्णयामुळे आता या ठिकाणी असलेली जी भिंत आहे, मध्येच एक भिंत होती इथे, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट नक्की करा, तर ती आता तोडण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे कुठेतरी हा जो चौक आहे आपल्याला, हा जो परिसर आहे तो आता मोठ्या प्रमाणात इथे मोठा झालेला दिसतोय. होऊ शकतं त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या देखील कमी प्रमाणात होणार आहे. मात्र त्याचबरोबर जर पुढे बघत असाल या ठिकाणी तर इथे देखील अशीच परिस्थिती आहे, परंतु इथे इमारत असल्यामुळे, गृहसंकुल असल्यामुळे जे आहे हा रस्ता एवढाच राहील, परंतु या साईडने देखील आपल्याला काही जे आहे गाडे वगैरे दिसत आहेत, मग ते देखील पालिकेअंतर्गत तोडण्यात येतील का, पुन्हा एकदा हा एक प्रश्नचिन्ह आहे. इथे देखील जे गॅरेज वगैरे होते तेही आपल्याला दिसत आहेत. मात्र त्याच्या बाजूचा हा जो परिसर आहे या भिंतच जी आहे वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करत होती. आता हा जो निर्णय आहे तुम्हाला कसा वाटतोय कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. नक्कीच बदलापूर पश्चिम परिसरामध्ये राहत असलेला प्रत्येक व्यक्ती जो या दिशेने प्रवास करत होता, पुढे आपला झेंडा चौक आहे, हेंद्रेपाडाला जाणारा हा रस्ता आहे. नक्कीच जर तुम्ही या परिसरातून कधी प्रवास केलेला असेल तर तुम्हालाही माहिती असेल की इथून प्रवास करत असताना दयनीय अवस्था होत होती, वाहतुकींना सामोरे जावं लागायचं. तर आपण आता बघूया कुठपर्यंत जे आहे पालिकेची ही कारवाई आपल्याला दिसणार आहे. तर ही संपूर्ण जी भिंत होती जी वाहतूक कोंडीसाठी अडथळा निर्माण करत होती ती आता पालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी तोडण्यात आलेली आहे. अतिशय अपघातग्रस्त असा हा मार्ग झालेला होता. बघा, ही संपूर्ण जी भिंत आहे ती आता तोडताना इथे आपल्याला दिसतंय, ही पाडलेली आहे ही भिंत. हा पूर्ण असा कंपाऊंड होता आणि इथे अनेक वेळेला डम्पिंग जे आहे डम्पिंग ग्राउंड देखील करण्यात येत होतं. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये जे गृहसंकुल आहे त्यांना देखील अनेक रहिवाशांना या समस्यांना सामोरे जावं लागायचं. मात्र आता जर हा परिसर स्वच्छ आणि सुंदर आणि मोठा करण्यात आला तर बदलापूरकरांसाठी, या परिसरामध्ये राहणाऱ्या किंवा प्रवाशांसाठी एक खरंच आनंदाची बातमी ठरणार आहे. हा बघा, संपूर्ण आता तिथपर्यंत ही जी भिंत होती ती पाडण्यात आलेली आहे.
आणि त्यामुळे हा जो चौक आहे तो रस्ता जो आता थोडासा मोठा होईल, त्यामुळे वाहतुकी देखील सुरळीत होऊ शकते. डायरे चौक त्या ठिकाणी आहे, बैलगाडीची जोडी आहे तिथे आणि इकडे आहे आपला हेंद्रेपाडा. तर हा परिसर आता सुसज्ज आणि मोठा रस्ता इथे होणार आहे. मात्र त्यानंतरही परत इथे काही अतिक्रमण होते का याच्यावरती आता बघण्याची गरज आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच देत चला. तुम्ही हा लाईव्ह कुठल्या परिसरातून बघत आहात? तुमच्या परिसरामध्ये देखील अशाच काही समस्या आहेत का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही ते देखील सांगत चला. त्यानंतर अजून महत्वाचं म्हणजे आता हा रस्ता इथे चौक मोठे करण्यात येत आहेत, परंतु सिमेंट कॉन्क्रीटीकरणाचा रस्ता होणार का तो देखील एक प्रश्न आहे. रस्ता झाल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यामध्ये काही खोदकाम नाही केले जाणार ना, तो सुद्धा प्रश्न आहे. तर येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला समजेल आता की इथे सिग्नल यंत्रणा लावणार आहे की काय, की फक्त पण सिग्नल यंत्रणाची गरज पडणार नाही, कारण जिथे चौक असतो त्याच ठिकाणी फक्त सिग्नल यंत्रणा ही जास्त करून लागली जाते. आणि या साईडला काही इथे चौक नाहीये. पुढे बघितलं तर पुढे आहे चौक, परंतु हा फक्त ही जी भिंत होती ती मध्ये येत होती आणि त्यामुळे ती तोडण्यात आली. तर या निर्णयाचं तुम्ही कसं स्वागत करत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मग बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.